जुना प्रकाशा रोडवर रस्ता खचला, कंटेनर अडकला, नागरिकांचा प्रशासनावर रोष. shahada शहरातील जुना प्रकाशा रोडची दुरवस्था पुन्हा एकदा समोर आली आहे. डामरखेडा पूल बंद असल्याने अवजड वाहनांची वर्दळ वाढलेल्या या रस्त्यावर अचानक रस्ता खचल्याची घटना घडली. रस्त्यावर पडलेल्या मोठ्या खड्ड्यात एक कंटेनर फसला असून तो एका बाजूला पूर्णपणे वाकल्याने बराच वेळ अडकून पडला. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. कंटेनर पलटी होण्याची शक्यता लक्षात घेता स्थानिक नागरिकांनी तत्काळ दक्षता घेत कोणालाही जवळ जाऊ दिले नाही. याबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली. काही वेळातच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि कंटेनर सुरक्षितपणे बाहेर काढून वाहतूक सुरळीत करण्यात आली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. हा रस्ता अनेक वर्षांपासून या अवस्थेत आहे. मोठे खड्डे, खराब डांबर आणि अवजड वाहनांची सततची वाहतूक यामुळे अपघात नित्याचे झाले आहेत, असे नागरिकांचे म्हणणे आहे. प्रशासनाने वेळेवर दखल न घेतल्यानेच अशा घटना घडत असल्याचा आरोप करत एखाद्याचा जीव गेल्यानंतरच प्रशासन जागे होणार का, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. या घटनेमुळे जुना प्रकाशा रोडची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे.
मागील 4 वर्षापासून या रस्त्याची ही दशा होती. प्रशासक होते, त्यांनी 4 वर्षापासून एकच नारा लावला, हा रस्ता आमच्या याच्यात येत नाही, आम्ही हा रिपेअर करू शकत नाही. आता निवडणूक झाली, नगराध्यक्ष विराजमान झाले, सगळे नगरसेवक बसले, तरी ह्या रस्त्याची तीच दशा आहे. याच्यानंतर कलेक्टर साहेबांना या ठिकाणी यावं लागेल तर हा रस्ता सुरू होईल. हा खड्डा आम्ही सगळे ग्रामस्थ बुजू देणार नाही. आता इतका रोजचा त्रास सगळे लोक आसपासला राहणारे सगळ्यांना हा महाभयंकर त्रास. अहो, जग कुठे गेलं का डामरखेडाच्या पुलाला इनबिन 5 खांब आहेत, चौथं वर्ष पूर्ण झालं तरी कोणत्या जातीचा तो कॉन्ट्रॅक्टर आहे की ज्याला तो 4 वर्षात तो पूल कंप्लीट करता आला नाही. ही ट्रॅफिक म्हणे तिकडनं वळवलेली आहे म्हसावद व्हाया करून, परंतु कोणताही पोलीस शासकीय कर्मचारी त्या ठिकाणी बसत नाही आणि 20-20 25-25 टन लोडेड वाहनं इकडनं येतात, कोणी लक्ष द्यायला तयार नाही. याचा एकच मार्ग, हा रस्ता बंद करू आम्ही आणि मग प्रशासन काय करतं ते आम्ही बघणार आहोत.
Bureau report, NDT news.